सगळ्या प्लांटचे रूट्स आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचं न्यूट्रिएंटचं पाणी कंटिन्यू त्याला वरून फ्लो दिला जातो आणि त्याच्यामध्ये पूर्ण ते पाणी सर्क्युलेट केलं जातं रूट्सवरून, ज्यामुळे तुमचे मुळं ओली राहतात कंटिन्यू आणि न्यूट्रिएंट त्यांना मिळत राहतं. नमस्कार, माझं नाव आकाश आप्पासाहेब काळुके. आता आपण फार्म ऑफ the फ्युचरच्या स्टॉलमध्ये आहे. तर इथे हँगरमध्ये आपण आता हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजीवरती फोकस केलेला आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि I O T याच्यामध्ये आपला जास्त फोकस आहे फ्युचर ऑफ फ्युचर फार्मिंगवरती. तर याच्यामध्ये आता हायड्रोपोनिक्स डेमॉन्स्ट्रेशनमध्ये आपल्याकडे वेगवेगळे युनिट्स आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हा पहिला आहे टावर सिस्टीम. तर याच्यामध्ये आपण पूर्ण ह्या टावरमध्ये त्यांनी फक्त न्यूट्रिएंटचं पाणी वापरलं आहे, कोणत्याही प्रकारचा मीडिया आपण यूज केलेला नाही, वॉटर हा आपला मीडिया आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण हे सॉइललेस कल्टिवेशनमध्ये येतं. तुम्ही आता हे बघू शकता, मी प्लांट्स काढून देतो, दाखवतो. हे पूर्ण ह्याचे रूट्स आहेत आणि हे पूर्ण पाण्यावरती ग्रो झालेलं आहे, फक्त न्यूट्रिएंटचं पाणी आणि त्याच्यामध्ये ग्रो करू शकतो. आणि हे जे टावर सिस्टीम आहे हे तुम्ही इंडोरसाठी तुमच्या घरामध्ये वगैरे तुमच्या बाल्कनीमध्ये लावू शकता, ज्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा भाजीपाला तुम्ही ग्रो त्याच्यामध्ये करू शकता. आता याच्यामध्ये दुसरे एक सिस्टीम आहे की एक आहे तो आपला वॉटर बेस्ड मीडिया आहे आणि दुसरा टावर सिस्टम आहे तो कोकोपीट बेस्ड मीडिया सिस्टम आहे. याच्यामध्ये तुम्ही स्ट्रॉबेरी, तुमच्या मेडिसिनल क्रॉप्स, त्यानंतर मल्टीकटचे जे प्लांट्स आहेत ते तुम्ही लावू शकता. जसं की इंडियन आपला पालक आहे, तो पालक तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर आता आपण बघतो स्ट्रॉबेरी लावलेली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ही तिसरी आहे ते हा छोटा एक पायनॅपल टावर म्हणतात याला. याच्यामध्ये प्लांट्सची क्वांटिटी थोडीशी किंवा प्लांट्स जास्त बसतात आणि याच्यामध्ये न्यूट्रिशन पण सेम त्या पद्धतीनं खाली त्या टँक न्यूट्रिएंटचा टँक असतो आणि त्याच्यामध्येच ते न्यूट्रिएंट असतात आणि हे पूर्ण सर्क्युलेट केलं जातं. तिथं आतमध्ये आपण बघू शकतो हे सगळ्या प्लांटचे रूट्स आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचं न्यूट्रिएंटचं पाणी कंटिन्यू त्याला वरून फ्लो दिला जातो आणि त्याच्यामध्ये पूर्ण ते पाणी सर्क्युलेट केलं जातं रूट्सवरून, ज्यामुळे तुमचे मुळं ओली राहतात कंटिन्यू आणि न्यूट्रिएंट त्यांना मिळत राहतं आणि ते प्लांट ग्रो होतात. त्यानंतर ही पुढची आहे ते डच बकेट सिस्टीम. या डच बकेट सिस्टीममध्ये आता आपण रेड कॅबेज लावलेला आहे. आता या रेड कॅबेज पण हा पूर्ण आता तुम्ही बघू शकता पूर्ण आपण सॉइललेस कल्टिवेशनमध्ये ग्रो केलेला आहे. याच्यामध्ये आपण एक सपोर्टिंग मीडिया म्हणून हायड्रोटोन्स यूज केलेले आहेत. हे आपल्या क्ले बॉल्स किंवा म्हणतात याला, याला मातीपासून तयार केलेलं असतं आणि हे एक सपोर्टिंगचं काम करतं, तुमच्या रूट्सला सपोर्ट देण्याचं काम करतं आणि एरेशन देण्याचं काम करतं. आणि याच्यामध्ये आपण फक्त वॉटर सोल्युबल ग्रेडचे जे फर्टिलायझर्स आहेत ते यूज करतो. वरून कोणत्याही प्रकारचं केमिकल, कोणत्याही प्रकारचं स्प्रे आजपर्यंत आपण याच्यावरती केलेलं नाही आहे. पूर्ण हा रेसिड्यू फ्री आपण कॅबेज ग्रो केलेला आहे. त्यानंतर ही पुढची सिस्टीम आहे ती N F T A shape system. आता या सिस्टीमला न्यूट्रिएंट फिल्म टेक्नॉलॉजी म्हणतात, ह्या चॅनलला एन एफ टी चॅनल बोलतात. तर याच्यामध्ये आपण आता लेट्यूस ग्रो केलेला आहे आणि ह्या आता तुम्ही याच्यामध्ये मी दाखवतो, न्यूट्रिएंटचं पाणी असतं आतमध्ये आणि ते पाणी सर्क्युलेट केलं जातं. हे इकडून पाणी हे रिटर्न त्या टँकमध्ये जातं आणि तेच पाणी पुन्हा परत सर्क्युलेट करून रियूज केलं जातं. आता हे याच्यामध्ये तुम्ही सगळ्या आपल्या लीफ व्हेजिटेबल्स लावू शकता आणि हे आता आपण हे एक्झॉटिक हे लेट्युसेस लावलेले आहेत. हे लेट्युसेस तुम्ही सलाडमध्ये वगैरे खाल्ले जातात. त्यानंतर तुमचे जे बर्गर वगैरे तुम्ही बघितले असेल, बर्गर खाल्ले असेल, त्या बर्गरमध्ये जे लिप्स यूज केले जातात ते अं, स- ह्याचे लेट्युसेसचे यूज केले जातात. त्यानंतर ही पुढची सिस्टीम आहे इंडोर ग्रो लाईटची सिस्टीम. आता ही ग्रो लाईटची सिस्टीम कशासाठी, तर ज्यांना स्वतःचा भाजीपाला घरामध्ये ग्रो करायचा आहे, तर ज्यांनी ज्यांच्याकडे टेरेस नाहीये, बाल्कनी नाहीये, तर अशी लोक विदाऊट सनलाईट तुम्ही आर्टिफिशियल लाईटचा यूज करून तुमच्या घरामध्ये तुमचं व्हेजिटेबल ग्रो करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या किचनमध्ये लावू शकता, तुमच्या हॉलमध्ये लावू शकता किंवा स्टोर रूममध्ये तुमच्याकडे स्पेस असेल तर तुम्ही तिथे तुमच्या ह्या सिस्टीममध्ये ग्रो करू शकता. सगळ्या सगळ्या प्रकारच्या लिफी व्हेजिटेबल्स तुम्ही ग्रो करू शकता. आणि याच्याबद्दलचं काही ट्रेनिंग तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही के व्ही के बारामतीशी कॉन्टॅक्ट करू शकता. इथं तुम्हाला पूर्ण त्याच्याबद्दल गायडन्स केलं जाईल, कोणते सिस्टीम्स लावल्या पाहिजे त्याचा गायडन्स केला जाईल आणि पूर्ण याच्याबद्दलचं ट्रेनिंग सुद्धा दिलं जाईल. किंवा या आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन चव्वेचाळीस अठ्ठावीस अठ्ठेचाळीस, आकाश काळुके, के व्ही के बारामती. धन्यवाद.